तर इथे बघू शकता आपण पुरण असं पोळीच्या उंड्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, आपण मोदक करतो त्याप्रमाणे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण त्याची पोळीची पारी करून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने इथे बघू शकता. तर इथे बघू शकता अशी छान गोल पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता हिला शेकून घ्यायची आहे तव्यावर टाकून. इथे आपण गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे, पोळी टाकून घ्यायची. तर आता आपली पोळी 2-3 मिनटं झाले की लगेच आपण तिला आता उलटून घ्यायची आणि तूप लावून घ्यायचे. तूप किंवा तेल अशा पद्धतीने शेकून घ्यायची. तर आपण उचटणीने उलटून घ्यायचे, चटका बसू नये म्हणून अशा पद्धतीने. तर दोन्ही साईडने हिला छान अशी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीची पुरणाची पोळी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.